नमस्ते माय फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर अगदी बरोबर आहे, रोजच्या तेलामध्ये म्हणजेच की जे पण आपण रोज तेल लावतोय त्यामध्ये अशा दोन वस्तू मिक्स करणार आहोत ज्यामुळे तुमचे जे केस आहे ते परमनंट काळे होणारे आहेत. आता परमनंट म्हणलं की साठ वर्षाचे सुद्धा का, चाळीस वर्षाचे सुद्धा का, किंवा लहान मुलं सुद्धा का, तर सगळ्यांसाठीच हे तेल असणार आहे. तुमचे किती, तुमचं एज काय आहे हे मॅटर करत नाहीये या तेलासाठी. तर बघा, तुम्ही फक्त आणि फक्त नियमित लावायचं आहे. नियमित म्हणजे आठ दहा दिवस असं सुद्धा नाहीये, तर तीन ते चार दिवसामध्ये तुमचे जे केस आहेत परमनंट काळे दिसणारे आहेत. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे खोबरं तेल. आता खोबरं तेल चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे. जर तुम्हाला घाण्याचं तेल मिळालं, बघा घाण्याचं खोबरं तेल गावाकडे वगैरे मिळतं, ते जर मिळालं तर खूप चांगली गोष्ट आहे, ते घ्या. नाही जर मिळालं तर तुम्ही पॅराशूटची जी बॉटल असते ती घेऊ शकता. तुम्हाला जेवढं तेल बनवायचं आहे तेवढं घ्या तेल आणि त्यामध्ये आपल्याला त्या दोन वस्तू कोणत्या मिक्स करायच्या आहेत त्या पाहू. तर खोबरं तेल घ्यायचं आहे, रोजच्या रोज सुद्धा हे करू शकता तुम्ही, अजिबात खूप झंझटचं काम नाहीये. तर खोबरं तेल घ्यायचं आहे, आठ दिवसासाठी तेल बनवा किंवा रोजच्या रोज बनवा, तुमची मर्जी, पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड असणार आहे. तर शक्यतो रोजच्या रोज बनवण्याचा प्रयत्न करा. जर वेळ नसेलच तर मग मात्र तुम्ही काय करू शकता, आठ दिवसासाठी पंधरा दिवसासाठी एकदाच हे तेल जे आहे ते बनवून ठेवू शकता. तर बघा, आपल्याला घ्यायचंय खोबरं तेल, गरजेनुसार तुम्ही खोबरं तेल घ्या. आता मी इथं साधारणतः सव्वाशे ग्रॅम इतकं तेल घेणार आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला काय मिक्स करायचंय, मेहंदी. आता इथे मेहंदी कोणती मिक्स करायचंय हे सुद्धा इम्पॉर्टंट असणार आहे. बऱ्याच ताई केमिकलवाली मेहंदी मिक्स करतील, त्यांच्यासाठी हे फायदे म्हणजे ती मेहंदी आपल्यासाठी फायदेशीर नाहीये. नॅचरल मेहंदी म्हणजे ज्यामध्ये अजिबात केमिकल नाहीये ती मेहंदी आपल्याला यामध्ये मिक्स करायची आहे. आणि दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे इंडिगो पावडर. आता इंडिगो पावडर म्हटलं की लगेच भरपूर सारे प्रश्न येतात. आता आपल्या मनामध्ये लहानपणापासून डोक्यामध्ये काय बिंबवलं गेलेलं आहे की इंडिगो पावडर म्हणजे केमिकल, म्हणजे जी ॲडव्हर्टाईज होत आलेली आहे ती आता इथं मी तुम्हाला फोटो दाखवेन, ती इंडिगो नाही तर नॅचरल इंडिगो पावडर घ्यायची आहे. नॅचरल इंडिगो पावडर जी आहे ती नील वनस्पतीच्या पानांपासून बनवलेली असते आणि ती पूर्णपणे नॅचरल असते. तर ती इंडिगो पावडर आपल्याला घ्यायची आहे. तर किती किती घ्यायची हे सुद्धा तुमच्यावर डिपेंड असणार आहे. साधारणतः आता मी सव्वाशे ग्रामच्या हिशोबाने तुम्हाला सांगते, तर सव्वाशे ग्राम खोबरं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला इंडिगो पावडर आणि मेहंदी पावडर सम प्रमाणामध्ये मिक्स करायची आहे. आता इथं मी साधारणतः एक ते दीड चमचा एक ते दीड चमचा दोन्ही पावडर घेणार आहे म्हणजे चमचा जो आहे तो पोहे खायचा चमचा आहे, त्या चमच्याने तुम्ही घेऊ शकता. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला गरम करायचंय, गरम करायचं आहे, जाळायचं नाहीये. म्हणजे बघा बऱ्याचदा फास्ट गॅसवरती आपण जेव्हा हे सगळं काही बनवतो तेव्हा हे जळतं आणि मग आपल्याला फायदे मिळत नाही. तर एकदम स्लो गॅसवरती आपल्याला हे सगळं काही बनवायचं आहे. साधारणतः तीन ते चार मिनिट आपल्याला पुरेसे आहेत. याला व्यवस्थित शिजवून घ्यायचंय म्हणू शकतो आपण, जाळून नाही, शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आपण काय करू शकतो, याला थंड करून लोखंडाच्या कढईमध्ये करा. शक्यतो जर शक्य असेल तुमच्याने तर लोखंडाच्या कढईमध्ये करायचं आहे. आणि याला व्यवस्थित तीन ते चार मिनिट शिजवून घ्या. आणि मग काय करायचं, ह्याला थंड होऊ देऊ शकता. आता इथं सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्ही याला गाळून घ्या हवं तर किंवा न गाळता घ्या, पण तुम्हाला हे नियमित लावायचं आहे रोजच्या रोज. तीन ते चार दिवसामध्ये तुमचे जे केस आहेत, पांढरे केस आहेत, ते मुळासहित काळे झालेले दिसणार आहेत. हे शंभर टक्के वर्क करतं, तुम्ही ट्राय करू शकता. पण तेल लावायचं कसं, तर तेल सुरुवातीला व्यवस्थित मुळांना लावायचं आहे, हलक्या हाताने मसाज करायचा आहे आणि मग तुम्ही शेंड्यांना सुद्धा लावू शकता. आता बऱ्याच जणांना जर वाटत असेल की माझे थोडेसेच केस आहेत, संपूर्ण केसांना मी लावू का, तर अजिबात गरज नाहीये. जेवढे तुमचे केस पांढरे आहेत, जर शक्य असेल तिथं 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 तुम्ही लावू शकत असाल तर तुम्ही हे लावू शकता. ज्या भागामध्ये तुमचे पांढरे केस झालेले आहेत तेवढाच भाग सुद्धा तुम्ही या तेलाने कव्हर करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तो धुवू शकता. हो, जर तुम्ही हे तेल जे आहे ते गाळून घेतलं असेल तर मग धुण्याची सुद्धा गरज नाहीये. आठवडाभर तुम्ही हे रोजच्या रोज वापरा, तुमचे केस जे आहेत ते चार ते पाच दिवसामध्येच काळे झालेले दिसणार आहेत. आणि आता बघा, तेल लावलं, काळे झाले केस, सोडायचं का तेल? नाही, अजिबात नाही. तर तुम्ही हे तेल जे आहे ते चार पाच दिवसानंतर म्हणा किंवा दोन तीन दिवसानंतर नियमित परत म्हणजे परत जेव्हा तुम्हाला काळे झालेले दिसतात त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला हे कंटिन्यू ठेवायचं आहे. दोन दिवसाला लावा किंवा तीन दिवसाला लावा, तुमच्या म्हणजे तुमच्यावर डिपेंड असणार आहे. पण आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा हे तेल लावा आणि तुमचे केस जे आहे ते नियमित काळे राहतील. पद्धतीनं याचा वापर तुम्हाला करायचा आहे. परत सांगते, नियमित वापरायचा आहे, पण चार ते पाच दिवसाच्या आतच तुम्हाला तुमचे केस जे आहे ते काळे झालेले दिसणार आहेत. काही जणांना तीन दिवस लागतील, काही जणींना चार दिवस लागतील, काही जणींना पाच दिवस लागतील, पण पाच दिवसाच्या आत सगळ्यांचे केस जे आहेत ते काळे झालेले दिसणार आहेत. तर अशा पद्धतीनं याला तुम्ही फॉलो करू शकता आणि नियमित हे तुमच्या Routine ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं तुमचे पांढरे केस तुम्ही काळे नक्की करू शकता. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा ताईंनो. चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. काय होतं की तुम्ही व्हिडिओ पाहता, तुम्हाला व्हिडिओ आवडतो, पण व्हिडिओला लाईक करायला विसरून जाता आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवत नाही. तर त्यासाठी सांगते की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया परत एका नवीन रेमेडीमध्ये किंवा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.